नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. मी आता अहिल्यानगरमधल्या चोंडी गावात आहे. राजमाता अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त, म्हणजे 300व्या जयंतीनिमित्त हे गाव अख्ख्या राज्य सरकारचं स्वागत करण्यासाठी ते सध्या सज्ज आहे, तयारी चालू आहे. पण या गावाला यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात मान मिळाला आहे. कॅबिनेटची बैठक या गावात इतिहासात पहिल्यांदा झाली. गावकरी माझ्यासोबत आहेत, अहिल्यादेवींच्या माहेरचे वंशज माझ्यासोबत आहेत. गावाला या काय परंपरा आहे, गेल्या काही वर्षात या गावाकडे सरकारने लक्ष दिल्यामुळे गावात काय बदल झाला आहे, त्यापूर्वी या गावाकडे का लक्ष दिलं जात नव्हतं, अनेक गोष्टी आहेत. मी गावकऱ्यांशी बोलणार आहे. गावचे सरपंच आहेत, त्यांचे चिरंजीव सोबत आहेत आणि बाकी काही गावकरीसुद्धा माझ्यासोबत आहेत. अहिल्यादेवींचे माहेरचे वंशज म्हणून मी सरपंचांचे चिरंजीव आहेत, ते पदाधिकारी पण आहेत, त्यांना विचारणार आहे. गावामध्ये म्हणजे गेल्या साधारण 5-10 वर्ष तिकडे जास्त लक्ष दिलं जायला लागलं, पण त्याआधी या गावाविषयी फार माहिती नव्हती, म्हणजे मोठ्या प्रमाणात त्याचा प्रसार होत नव्हता. आधीची काय परिस्थिती, आता कसं बदललं आहे?
गेल्या 40 वर्षापासूनच चौंडीमध्ये मोठ्या प्रमाणात जयंती वगैरे होत आहे. सुरुवातीला महादेव जानकर असेल, 95 नंतर अण्णासाहेब डांगे असतील आणि त्यातून पुढे ही परंपरा कायम चालू आहे. परंतु ह्या वर्षी 300वी जयंती असल्यामुळं राज्य सरकारने देखील कॅबिनेट बैठक चोंडीमध्ये घेतली व सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी हा चोंडीसाठी देण्यात आलेला आहे.
या गावामध्ये म्हणजे आता कॅबिनेटची बैठक वगैरे ते झाली किंवा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय, पण आधी या गावात इतिहास काय, म्हणजे तुम्ही थेट त्यांच्या माहेरचे म्हणजे अहिल्यादेवींच्या माहेरचे वंशज आहात थेट, तर इथे त्यांचं जुनं घर, वाडा, आधीची परिस्थिती कशी होती, त्याला कसं इथे जतन केलंय?
नाही, जुना वाडा आहे, जुनं घर आहे.
हां.
पुन्हा आता नवीन गेल्या 8-10 वर्षामध्ये आपण बघितलं होत आहे किंवा नवीन सगळे गावातील रस्ते असतील, पुन्हा गार्डन असेल, ह्याचे मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गेल्या 10-15 वर्षामध्ये चोंडीचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे.
हम्म. हम्म.
परंतु आता राज्य सरकारने व शासनाच्या माध्यमातून आता जवळपास 681 कोटी निधी ह्या चोंडी गावासाठी दिलेला आहे.
हम्म. हम्म.
यामध्ये गावाच्या पूर्ण गावाचं नवीन स्मारक असेल, बाकी घाटाचा प्रश्न असेल, बाकी इतर भरपूर प्रश्न आहेत, याचा या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास होईल.
हम्म. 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 या गावामध्ये अहिल्यादेवींच्या आता 300वी जयंती, म्हणजे 300 वर्ष साधारण त्यांच्या जन्माला झालेत. या गावामध्ये त्यांच्या किंवा त्यांच्या वडिलांच्या आज काय आठवणी आहेत ज्या गावाने आजही जपून ठेवल्यात, जतन केल्यात?
हा जुन्या आता भरपूर आठवणी आहेत. इथल्या माहेरकडील म्हटलं तर माहेरकडील ते पाटील होते, गावचे पाटील होते आणि पहिल्यापासूनच गावचा विकास असेल, म्हणजे जेव्हापासून आम्ही आहोत तेव्हापासून पहिल्यापासून आम्ही गावच्या विकासासाठी आणि गावातील सर्व कामांसाठी आम्ही सर्व गाव एकत्र मिळून काम करत आहोत. आमच्या गावचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब देखील असतील, सरपंच असतील, पूर्ण गाव असेल, सर्व ग्रामस्थ असतील, आम्ही नेहमीच एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी एकत्र मिळून काम केलेलं आहे.
गावकरी पण आहेत काही. तुमच्या गावाला गेल्या 300 वर्षातला सर्वात मोठा मान आहे. कॅबिनेटची बैठक होणं किंवा राज्य मंत्रिमंडळ इकडे येणं, गावाला मोठा मान दिला जातोय. गावकऱ्यांमध्ये काय भावना आहे?
खरंच एक चांगलं गावाला आलं पाहिजे, आपलं जुनं उजाळा मिळतोय, नवीन गावाला नवीन नवीन रस्ते झाले आणि गावाला आणखी आणखी वरवर दरवर्षी योजना आल्यामुळे गावाला आनंदात राहतील लोक आपले.
हां हां, आता याच्यामुळे निधी वगैरे दिला जातोय मोठ्या प्रमाणात.
हो, देतोय ना. ठोस निर्णय. मोठं पुलाचं काम झालं आहे. आमच्या गावाला दळणवळणाचा रस्ता नव्हता ना पूर्वी, तर ह्या विकासाला सुरुवात झाल्यापासून मोठं काम म्हणजे पूल झाला, त्यामुळे गावाचं दळणवळण वाढलं आणि गावाची सुधारणा व्हायला सुरुवात झाली बऱ्यापैकी.
हां हां हां. हम्म. साधारण 30-40 वर्षापूर्वी कशी परिस्थिती होती इकडे गावात?
30-40 वर्षापूर्वी पूर्ण काटवण होतं.
हां
अण्णासाहेब डांगे आल्यानंतर गावाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली 95 साली गाव.
हां. 95ला आलते का ते?
हो, कारण ह्या गावात काटाडा रस्ता सुद्धा सापडतो. एक भांडे इतक्या पाण्यातून डांगे साहेब इथं आले होते, बैलगाडीतून आले.
हां हां.
त्यावेळेपासून आजपर्यंत एवढी प्रगती झाली.
त्यावेळी म्हणजे 95ला ते आले होते ना?
हो हो, तिथून सुरुवात खरी झाली. अण्णासाहेब डांगे पाण्यातून आले होते, पलीकडे गाडी ठेवून.
त्याच्यानंतर हां, पाण्यात पलीकडे गाडी लावून ते ही जी नदी आहे सीना नदी.
हो, पाण्यातून आले आणि पूल मोठं, मग मोठं सगळ्यात काम आहे ते पुलाचं झालं. तिथून पुढं गावाचा विकास सुरू झाला.
हम्म. तेव्हाची काय आठवण आहे? म्हणजे अण्णासाहेब डांगे जेव्हा पहिल्यांदा आले तेव्हा कार्यक्रम कसा झाला होता का?
अरे गावाला कार्यक्रम गावातले बोलून घेतले सगळे लोक, हे गायला पाहिजे आपण विकास करू, सगळेजण मिळून गावाने साथ द्या.
हम्म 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 हम्म.
मग बऱ्यापैकी गावातले हे होते ते एकत्र आणण्याचं काम डांगे साहेबांनी केलं आणि वरती सगळा रिपोर्ट देऊन गावाला सुरुवात, विकासाला सुरुवात खऱ्या अर्थाने झाली.
हां, म्हणजे मग त्याच्या आधी असे मोठे कार्यक्रम किंवा जयंती उत्सव?
नाही, काय नव्हतं, फक्त महादेव जानकर इथं येत होते एक जयंतीला, दुसरं कोणी येत नव्हतं, एकटाच येत होते ते.
हां हां.
त्यांनी खरी सुरुवात महादेव जानकर साहेबांनी 31 मे जयंती सुरू केली.
इथे.
एक डांगे डांगबानी जे पुण्यतिथीला येत होते, जयंतीला महादेव जानकरने सुरुवात केली.
हां हां. म्हणजे महादेव जानकर जयंतीनिमित्त कायम यायचे.
त्यांनी सुरुवात मोठी मोठी सभा होत होती, आजपर्यंत एवढा विकास झाली नाही.
आता अशात येतात का महादेव जानकर साहेब?
3 वर्ष झाली येत नाहीत ते, येत नाही.
सध्या अशात येत नाहीत. कशामुळे, काय बोलणं त्यांच्याशी?
काय माहीत नाही आम्हाला, फक्त आम्ही सरकारने राज्य सरकारने हातात गेल्यापासून ते येत नाहीत,
काय संपर्क त्यांच्याशी? हां.
त्यांनी दुसरीकडे घेतली सुरुवातीला.
सर
दुसरीकडे घ्यायला सुरुवात केली.
कुठं?
सुरुवात त्यांनी महादेव जानकरने सुरुवात इथं चोंडीला केली.
हम्म हम्म
पुन्हा आता पुन्हा राम शिंदे भरायला लागल्यामुळं त्यांनी मुंबईला घेतली सभा.
हम्म
पुन्हा आता दिल्लीला आहे, हे वर्षी दिल्लीला आहे.
हम्म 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 हम्म.
तर अण्णासाहेब डांगे आल्यापासून आमच्या गावचा विकास भरपूर झाला.
हां.
सुरुवातीला बरेच पुढारी येऊन गेले, कार्यक्रम झाले इथं. रामदास आठवले येऊन गेले, अजून शेंडगे बाप्पू येऊन गेले, मग हे येऊन गेले, पण ते काय म्हणले, आम्ही विकास करू, विकास करू म्हणले, पण ती पुन्हा गेले, ती पुन्हा आलीच नाहीत.
हम्म हम्म हम्म. हां. हम्म.
मग पुन्हा अण्णासाहेब डांगे आले 5-7 जण.
हम्म.
मग आम्ही मंदिरावर त्यांना खुर्च्या वगैरे टाकल्या.
हां.
मग ते म्हणले विकास करू चोंडीचा असं तसं.
हम्म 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 हम्म.
म्हणलं बरंच पुढारी येऊन गेले सगळे, मग असेच म्हणले, पण म्हणले आपण करू ना म्हणले आता.
हम्म.
म्हणून आम्हीच 7-8-10 जण होतो.
हां.
मी होतो, रवी रसपत होतो, हा असे बरेच कार्यकर्ते थांबलो होतो आम्ही मंदिरावर.
मग तेव्हा 95ला. हां. हां हां.
कोणी आले आम्हाला अभिमान वाटायचा ना, होतो विकास, बरं झालं.
हम्म हम्म.
त्यांचे वडील सरपंच होते त्यावेळेस.
हम्म. हां.
तर ते काय होलं, सगळे येड्या बाबळाने गाठलेलं होतं सगळे, म्हणजे नाही तर आम्ही गावात राहूच शकलो नसतो.
हां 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 हां. हां.
पण अण्णासाहेब डांगे आल्यापासून आमचा विकास भरपूर झाला.
हम्म. म्हणजे अण्णासाहेब डांगे यायच्या आधी इथे जयंती वगैरे असं काहीच नव्हतं.
काय काय नव्हतं तसं.
फक्त गाव म्हणून पुण्यतिथी होत होती.
पुण्यतिथी व्हायचं छोटं मोठं, आम्ही छोटं मोठं करायचो, धान्य गोळा करायचो, छोटं मोठं पुण्यतिथी करायचो आम्ही.
हां. हां. हम्म हम्म हम्म.
हे आम्ही 7-8 जण आपलं करायचो, पण मोठे एवढे पुण्यतिथी नव्हतं करत.
हां. म्हणजे तेव्हा असं फार जिल्ह्यात किंवा राज्यात जास्त माहीत पण नसेल.
नाही नाही नाही, तेव्हा काहीच नव्हतं. हे गावात आहे ना, पुण्यतिथी आली ना आयला बाईचे, आम्ही करायचो 4-2 जण,
95च्या पुढं सगळं
हां हां हां.
ह्यांच्या कोण धान्य घे, त्यांच्या कोण, असं करायचो छोटं मोठे, पण करायचो.
हां हां हां.
तेव्हापासून चालूच झाले ते.
विकास सुरू झालेला.
95चा पहिला कार्यक्रम कसा झाला होता? तुम्ही होता का त्या कार्यक्रमात?
नाही लय. हा, मग आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला.
हां हां.
सुरुवात ही लहानच होती.
मनोहर जोशी आले.
हां.
हां,
95चा काय आठवणी कार्यक्रमाच्या अण्णासाहेब डांगे जेव्हा आलते
नाही नाही, त्यांनी
पुण्यतिथीला आलते गोपीनाथ मुंडे आलते.
राष्ट्रपती आणला होता.
96,
इथं आले होते.
हा, राष्ट्रपती आणले आलते.
96.
हम्म.
तेव्हापासून एकाच चांगला झाला आमचा.
हां हां हां. कधी पुण्यतिथीला आणलं होतं राष्ट्रपतींनी इथं?
हा, राष्ट्रपती 1996ला.
त्यावेळेस ह्यांचे वडील
पुण्यतिथीला.
त्यावेळेस आमचे वडील सरपंच होते इथं.
सरपंच होते. आता हे
बरं बरं, त्यावेळी तुमचे वडील होते.
हा, वडील सरपंच होते.
ग्रामपंचायत सदस्य आहेत.
तुम्ही आता सदस्य आहेत.
सदस्य आहेत.
त्यावेळच्या काय आठवणी सांगतात वडील?
त्यावेळेस म्हणजे एवढे लोक पहिल्यांदाच आले होते गावामध्ये.
हम्म हम्म.
गावामध्ये हेलिकॉप्टर पहिल्यांदाच आलं
बरं.
सगळं पहिल्यांदाच होत
हां
96च्या वेळेस.
होतं.
हां
हा, आणि सेक्युरिटी तीन म्हणजे गावाला भरपूर उत्सुकता होती की इतकी पोलीस यंत्रणा, बाकीच्या गोष्टी गावाने पहिल्यांदाच पाहितल्या होत्या 1996ला.
हां हां हां.
शंकरदयाळ शर्मा होते त्यावेळेस.
शंकरदयाल शर्मा त्यावेळचे मुख्यमंत्री, मनोहर जोशी,
नाही नाही, मनोहर
नाही नाही,
मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे.
जोशी मुख्यमंत्री, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस.
हां, म्हणजे सगळे तेव्हा पण सगळे नेते, म्हणजे यावर्षी जसा कार्यक्रम होता
हा, तेव्हा पण सगळे आले होते. हा, त्यावेळेस त्यांनी 2 कोटी निधी काहीतरी दिला होता 96ला.
96ला, 96ला 2 कोटी निधी गावाला दिला होता.
हा हा, आणि तिथून खरा विकासाची सुरुवात झाली.
सुरुवात म्हणजे पूल वगैरे मग सगळं.
हा, पूल, हा पूल खाली बंधारा केलेला आहे.
हे घर विस्थापितांची घरं बांधली.
हे.
कुठं इथं विस्थापित कोण कोण होतं गावामध्ये?
हे काय हे सगळे घर म्हणजे इथल्या
हां हां
गडीच्या बाजूने जेवढे
घरावाले हा एक आहे, काय विस्थापितला
हां
घर होते
मधला हा एक आहे.
हां हां
तेवढे घर आणि जे लहान घर होते त्यासाठी 40 घर असं
मंदिराच्या भोवताली जी घरं होते त्यांचे
हां हां हां
त्यावेळेस 22 मोठे घर आणि
पाडले आणि
हां
हे मंदिराभोवतालची घरं पाडून हे
40
हां
न विस्थापितांना घरं बांधून दिले त्यावेळेस. आणि पूल ही दोन कामं त्यावेळेस मोठ्या झाली होती.
हां हां हां. तुमचं काय नाव?
गायकवाड.
गायकवाड आहे.
किती वय आहे तुमचं सध्या
काय सांगताच येत नाही, शाळा नाही ना, शाळाच
सांगा तर
अंदाजे?
नाही.
60 असेल.
नाही नाही, जास्त असेल.
त्यांना जरा माईकवर बोलायचं सराव झाला.
त्यांना नाही जमत.
बोला ना, काय ते आता.
शाळाच नाही शिकलेलं तर काय असं जास्त असं.
जास्त वय असन, जरी समजा 65 पकडलं तरी बऱ्याच जुना आठवण तो लहानपणी तुम्हाला आठवत असन. तेव्हाच आणि आताचं गाव बदलून गेलं ना पूर्ण.
हा, नाही. काय हा बदललं लय झालं. चिखलच होता तेव्हा गुडघे त्याला चौकून जायचं म्हणलं.
नुसतं चिखलाचंच गाव होतं ना तेव्हा, नदी होती.
काटाड्या चिखल होता. नदी होती, नदीलाच पाणी प्यायचं.
हां,
घामा सुटलं की लय बदल,
पण लय बदललं ना गाव तेव्हा. तुमच्या लहानपणी गाव कसं होतं?
लय पार काटाड्या कुटाड्या, का रस्तं नाही काय नाही असलं होतं.
हां, आणि अहिल्यादेवींचं तेव्हा माहिती होतं का सगळ्यांना एवढं, त्यांचं गाव आहे किंवा पुण्यतिथी जयंती,
हा, नव्हतं एवढं माहिती, नव्हतं माहिती लोकांना. करीत होते आपली शेरावटा शेरावटा.
म्हणजे गावच करायचं फक्त.
हा, गावातले शेरावटा गोळा करून करीत होते.
हां हां
हा
त्यावेळेस उलट सगळे गावकरी घोंगडी हातारले त्याच्यावर आणून धान्य टाकायचे.
हा, आणून वाटायचे. हा.
हां हां. आता हे सरपंच स्वतः आहेत, म्हणजे त्यांना सगळी माहिती आहे, पण त्यांनी मुलाला बोलण्याचा आग्रह केला होता सुरुवातीला. त्यांना सगळी माहिती आहे, पण त्यांची इच्छा होती की मुलांनी बोलावं.
येस.
म्हणजे 95च्या आधी तुमच्या लहानपणीचा काळ तुम्हाला आठवत असेल, गाव कसं बदलत गेलं.
हो हो हो. 95 पासून चोंडी प्रकल्पाचा विकासाला सुरुवात झाली आणि डांगे साहेबाच्या माध्यमातून राष्ट्रपती असतील की त्यावेळेसचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, हे सगळी मंडळी येत गेली आणि जशी जशी येत गेली तसं तसं विकास वाढतच गेला.
हां.
त्यामुळे आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे, हां, बदललेली आहे. अशा पद्धतीने आहे सगळं.
हां, म्हणजे गावात सध्या एक म्हणजे जुनी जर 40 वर्षापूर्वीची परिस्थिती पाहिली त्या बाबतीत गावातल्या एकदम समाधानकारक.
हो. त्यावेळेस चोंडीत येण्यासाठी कुठल्याच बाजूने रोड नव्हता.
हां हां.
एक जर मोठा पाऊस झाला तर लोकांना पायी जावं लागत होतं. इकडं नदीच्या पलीकडे जायला नाही, नदीच्या बाजू जामखेड काढल्या बाजूला एक ओढा होता, त्यामुळे एक मोठा पाऊस झाला की चोंडीतून जाणं येणं पूर्णपणे बंद व्हायचं.
हम्म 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 हम्म. म्हणजे सगळीकडून नदी आहे गावाला, चारही बाजून नदी आणि ओढा.
हा, नदी आणि ओढा असं दोन्ही मिळून, हा एका बाजूने ओढा आणि एका बाजूने नदी, गावाच्या बाहेर निघता येत नव्हतं.
हां. हम्म
गावात जर एखादं आजारी पडलं तर त्याला दवाखान्यात बैलगाडीशिवाय दुसरा मार्ग नव्हता.
हम्म. हां, म्हणजे आता परिस्थिती
पण आता चोंडी देण्यासाठी जेवढे बी रस्ते आहेत ते पूर्णपणे बऱ्यापैकी डांबरी झाले आहेत.
म्हणजे अहिल्यादेवींचं गाव म्हणून आता हे भारतात परिचित झालंय, तर म्हणजे त्याचा पण एक अभिमान असेल.
हो हो.
बाहेर गेल्यावर लोकांना चोंडीच्या म्हणलं की विचारत असतील,
खूप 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 मान सन्मान वाढतोय, आनंद होतोय.
म्हणजे बाहेर जेव्हा फिरता तुम्ही तेव्हा चोंडीच्या म्हणल्यानंतर
हो हो. चोंडीचा माणूस सांगितला तर माणसाची बोलण्याची ह्याची त्याची पद्धतच बदलते.
लगेच बदलते.
हो हो.
म्हणजे बाहेर पण ओळख तयार झाली जी आधी नव्हती.
ओळख तयार झाली. हां, आणि आमच्या गावाच्या अहिल्यादेवीच्या नावाने जिल्ह्याचं नाव झालं.
हम्म हम्म हम्म
अहिल्यानगर हे जिल्ह्याला नाव दिलं गेलं, त्यामुळे ही सन्मानाची गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म. तर जिल्ह्याला अहिल्यानगर नाव तर दिलंच, पण चोंडी या गावाचा विकास त्यांनी गावकऱ्यांनी आता जसं सांगितलं 1995 नंतर हे गाव बदलायला सुरुवात झाली, जेव्हा अण्णासाहेब डांगे ते स्वतः आलते. खरे शिल्पकार तेच असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे चोंडीचा विकास होतोय. चोंडी हे अहिल्यादेवींचं जे जन्मस्थळ आहे, त्यांचं हे माहेर आहे. आजपर्यंत त्यांचं माहेर देशाला माहीत नव्हतं, पण गेल्या 30-40 वर्षात हळूहळू बदल होतोय. गावात मोठा पूल बांधला गेल्यानंतर हे गाव मुख्य रस्त्याशी जोडलं गेलं. अनेक बदल होत आहेत आणि गावकऱ्यांमध्ये एकंदरीतच सर्व विकासाबद्दल समाधानाची भावना आहे. त्यामुळे चोंडी गावाला तुम्ही नक्की भेट कधी द्या. अहिल्यादेवींचं जे स्मारक आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. भव्य दिव्य असं गावकऱ्यांनी ते बांधलं आहे सरकारच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, पुढेही शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.